राजकीय संस्कृतीला आणि महाराष्ट्राच्या प्रशासनाचा जो काही इतिहास आहे त्या सगळ्याला काळीमा फासणारी, या सरकारच्या एकूणच कारभाराचे वाभाडे काढणारी एक अत्यंत मोठी घडामोड सुप्रीम कोर्टामध्ये घडलेली आहे आज. आणि म्हणून आपण थेट लाईव्हमध्ये आत्ता भेटतो आहोत. महाराष्ट्र सरकारच्या इतिहासामध्ये गेल्या काही वर्षामध्ये पहिल्यांदाच असं घडलं असेल की एखादं कंत्राट हे सुप्रीम कोर्टानं दट्ट्या दिल्यानंतर रद्द करण्याची वेळ राज्य सरकारवरती आलेली आहे. आणि हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते सुद्धा काही थोड्या थोडक्या किमतीचं नाही आहे, तब्बल 14,000 कोटी रुपयांचं कंत्राट आहे. आणि त्या कंत्राटामध्ये एक अशी कंपनी इन्व्हॉल्व आहे ज्या कंपनीचा इलेक्टोरल बॉन्ड आणि भाजपशी देणगीचा खूप मोठा संबंध आहे. त्याच्यामुळं ही घडामोड जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. एकतर महाराष्ट्र सरकारच्या पारदर्शक कारभाराचा, जो कथित पारदर्शक कारभार ते सांगतात, या कारभाराचे वाभाडे काढणारी ही घटना आहे. आणि मला माहिती आहे की या बातमीची चर्चा म्हणावी तितकी माध्यमांच्या मध्ये होणार नाही आणि म्हणून या लाईव्हच्याद्वारे हा प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड पोहोचावी. जे लोक जॉईन झालेले आहेत त्यांना जर आवाज नीट येत असेल तर कृपया कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपण थोडं पुढे जाऊयात आणि काय नेमकी बातमी आहे तिकडं आपण वळूयात. बातमी ही आहे की सुप्रीम कोर्टामध्ये L&T कंपनीनं याचिका दाखल केलेली होती. ट्विन टनेलचं, ठाणे ते बोरिवली दरम्यान ट्विन टनेल आणि कोस्टल रोडचं जे एक्सटेन्शन आहे, साधारणपणे 14 किलोमीटरचा तो रोड आहे, या दोन्हीचं एकत्रित कॉन्ट्रॅक्ट होतं जवळपास 14,000 कोटी रुपयांचं आणि ते मेघा इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीला देण्यात आलेलं होतं. आता हे नाव तुम्ही याच्या आधी कधी ऐकलेलं आहे, तर ज्यावेळी इलेक्ट्रॉल बॉन्डचा सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर एक मोठा पर्दाफाश झालेला होता आणि इलेक्ट्रॉल बॉन्डचे देणगीदार नेमके कोण आहेत ही नावं उघड झालेली होती, तेव्हा हे लक्षात आलेलं होतं की देशभरामध्ये नंबर 2चा देणगीदार कोण असेल या संपूर्ण इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये, तर ही मेघा इंजिनिअरिंग कंपनी होती. आणि त्याच्यामध्ये पण एक सिक्वेन्स दिसत होता की भाजपला देणगी दिलेली आहे आणि पाठोपाठ काही कंत्राट त्यांना मिळालेली आहेत. जवळपास 600 कोटींची देणगी या एका कंपनीनं भाजपला दिलेली होती आणि या कंपनीला एक कॉन्ट्रॅक्ट हे दिलं कधी दिलं गेलेलं होतं ते बघा, विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळी मेघा इंजिनिअरिंगला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं आणि त्या कंत्राटामध्ये नाकारलं कोणाला गेलेलं होतं तर ते L&Tला. म्हणजे ज्या L&Tचं नाव बांधकाम क्षेत्रामध्ये नावाजलेलं आहे, ज्या L&Tला देशाच्या सेंट्रल व्हिस्टाचं काम दिलेलं आहे, त्या L&T सारख्या कंपनीला या कॉन्ट्रॅक्टमधून बाहेर करण्यात आलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंत्राटासाठी जी बोली लावायची असते त्याच्यामध्ये ज्या कंपनीची कमी बोली असेल, जी कंपनी कमी पैशामध्ये काम करून द्यायला तयार असेल मिनिमम रकमेच्या, त्या कंपनीला कंत्राट दिलं जातं. पण इथं L&T कंपनीचा दावा हा होता की त्यांची बोली ही जवळपास 3000 कोटी रुपयांची कमी बोली होती. म्हणजे मेघा इंजिनिअरिंग ज्या किमतीमध्ये हे सगळं काम करून देणार होती त्याच्यापेक्षा 3000 कोटी रुपये कमी पैशामध्ये L&T करायला तयार होती. पण तरी देखील त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट नाकारलं गेलेलं होतं. कॉन्ट्रॅक्ट नाकारताना त्यांना योग्य कारणं जी आहेत ती सुद्धा कळवली गेलेली नव्हती. आणि एक प्रकारे ही सगळी मनमानी होती का? या सगळ्या कंत्राटा पाठीमागं नेमकं काय दडलेलं होतं? कारण तुम्ही हिशोब करा फक्त, जर 3000 कोटी रुपये या एका कंत्राटामध्ये एक्स्ट्रा जाणार होते, ते पैसे कोणाचे होते? ते आपले सामान्यांचे पैसे होते. या 3000 कोटींचा म्हणजे फायदा नेमका कोणाला होणार होता? ते पैसे कोणाच्या घशामध्ये जाणार होते? कारण या 3000 कोटी रुपयांचा म्हणजे आता उघडपणे याची चर्चा होत नाही, पण ज्या गोष्टींची म्हणजे टक्केवारीची चर्चा असते त्याचा एक साधा हिशोब जरी लावला, किमान 30% जरी हिशोब लावला तरी 3000 कोटींचा हिशोब किती होतो याचा नीट म्हणजे गणित करून तुम्ही मला सांगा की किती मोठा हा सगळा गफला जो आहे तो होऊ शकतो. आणि एकीकडे आपल्याला असं सांगितलं जातं की भ्रष्टाचार मुक्त सरकारचे दिवस आलेले आहेत, न खाऊंगा न खाणे दूंगा, सगळ्या कारभारामध्ये गतिमानता आहे आणि प्रशासन जे आहे ते एकदम पारदर्शक झालेलं आहे. आणि दुसरीकडे अशा एका कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून जनतेचा पैसा जो आहे तो लुटण्याचे धंदे चालू आहेत. आज सुप्रीम कोर्टामध्ये काय झालं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. MMRDAनं थेटपणे सुप्रीम कोर्टाला सांगितलं की आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे 8,000 कोटींचं ठाणे ते घोडबंदर टनेल आणि एलिव्हेटेड रोड प्रोजेक्ट एकूण 14,000 कोटींचं ते आम्ही स्क्रॅप करतोय, गंमत म्हणजे अगदी 2 दिवसांपूर्वी याच L&Tचे जे वकील आहेत मुकुल रोहतगी हे सांगत होते की या सगळ्यामध्ये कुठल्याही सॉरी L&Tचे नाही, MMRDAचे वकील होते ते, तर MMRDAच्या वतीनं हेच मुकुल रोहतगी सांगत होते की आम्ही कुठल्याही पद्धतीनं नियमांचं उल्लंघन केलेलं नाही आहे आणि ज्यावेळी एखाद्या कॉन्ट्रॅक्टचं काम सरकारनं पूर्ण केलेलं आहे त्याच्यानंतर एखादी कंपनी सांगू शकत नाही की आम्ही कमी बोली लावलेली होती त्यामुळं टेक्निकल ग्राउंडवरती त्यांना आम्ही बाद केलेला आहे, तर त्यांना काही कळवण्याचा आम्हाला म्हणजे नियम जो आहे तो बंधनकारक नाही आहे. अगदी 2 दिवसापूर्वी हे सगळं आर्ग्युमेंट सुप्रीम कोर्टामध्ये MMRDAचे वकील करत होते, पण 2 दिवसामध्ये असं काय घडलं की त्यांना हे सगळं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते आम्ही स्क्रॅप करतो हे स्वतःहून सांगावं लागलं. याचं कारण मागच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टानं स्वतः खडसावलेलं होतं आणि सांगितलेलं होतं की जर तुम्ही याच्या संदर्भात फेरविचार केला नाही तर आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याबद्दल विचार करावा लागेल. आणि कदाचित सुप्रीम कोर्टाच्या याच इशाऱ्यानंतर MMRDAला हे शहाणपण आलेलं आहे आणि त्यांना लक्षात आलं की सुप्रीम कोर्टानं दणका देऊन आपलं कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याच्या ऐवजी जी काही थोडीफार लाज आपण वाचवू शकतो ती आपण वाचवूयात आणि हे कॉन्ट्रॅक्ट स्वतःहून स्क्रॅप करूयात. त्या दृष्टीनं मग आज कोर्टामध्ये हे सबमिशन त्यांनी केलं आणि त्यांच्या वतीनं मुकुल रोहतगींनी कोर्टाला सांगितलं की आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते स्क्रॅप करतो आहे. न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती AG Masih आणि नुकतेच आजच ज्यांनी शपथ घेतली न्यायमूर्ती अतुल चांदूरकर, जे पण महाराष्ट्राचे आहेत, या तिघांच्या बेंचपुढं हे प्रकरण होतं आणि त्यांनी सांगितलं मुकुल रोहतगींनी कोर्ट बसल्या बसल्याच की we are scrapping the tender. त्याच्यानंतर सरन्यायाधीश गवई यांनी MMRDAच्या या निर्णयाचं कौतुक केलं आणि त्यांना सांगितलं की yes, we are in the era of transparency, we should appreciate Solicitor General Mehta and Mr. Rohatgi. It is fairly stated that the entire tender process is scrapped in larger public interest. Thus, the plea is disposed of as infructuous. म्हणजे L&Tनं हा दावा केलेला होता. आणि तुम्हाला हे जे मी सांगतोय ते केवळ एक उदाहरण आहे. एका कंत्राटामध्ये अशा पद्धतीचा कारभार झालेला आहे. तुम्हाला कदाचित काही कॉन्ट्रॅक्ट आठवत असतील. याच्या आधी अगदी काही दिवसांपूर्वी ST म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला इलेक्ट्रिक बस देण्याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते ओलेक्ट्रा नावाच्या कंपनीला देण्यात आलेलं होतं आणि 5000 बसेस त्यांनी द्यायच्या होत्या मे 2025 पर्यंत, पण त्यातल्या केवळ 200 बसेसचा पुरवठा त्यांनी आत्तापर्यंत केलेला आहे. त्यामुळं ते देखील कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा या ओलेक्ट्राची जी पॅरेंट कंपनी आहे ती मेघा इंजिनिअरिंग आहे.
आता या मेघा इंजिनिअरिंगचा असा काय इतिहास आहे की महाराष्ट्रातलं कुठलंही मोठं काम आलं की ते त्यांना दिलं जात आहे. समृद्धी महामार्गापासूनची ही मालिका सुरू आहे. समृद्धी महामार्गाच्या जवळपास एका मोठ्या स्टेजचं काम याच मेघा इंजिनिअरिंगला दिलं गेलेलं होतं. पुण्यातल्या रिंग रोडचं एक मोठं काम जे आहे त्याच्या जवळपास 5 फेजेस आहेत आणि त्या 5 पैकी 3 फेजेसचं कॉन्ट्रॅक्ट याच समृद्धी चं काम करणाऱ्या मेघा इंजिनिअरिंगला देण्यात आलेलं आहे. आणि हा मेघा इंजिनिअरिंग जो ग्रुप आहे तो काही महाराष्ट्रातला नाही आहे, तो आहे आंध्र प्रदेशातला, कृष्णा जिल्ह्यातला, ज्या कंपनीची स्थापना 1989ला झालेली आहे आणि अगदी दशकभर 1989 नंतर या कंपनीचा टर्नओव्हर जो आहे, संपूर्ण वार्षिक उलाढाल ती अगदी 100 कोटीच्या वर सुद्धा गेलेली नव्हती. पण आज या कंपनीची उलाढाल अवघ्या काही वर्षामध्ये 40,000 कोटीपर्यंत गेलेली आहे आणि जवळपास 25 वेगवेगळ्या कंपन्या त्यांनी आपल्या एका समूहामध्ये तयार केलेल्या आहेत. त्यामुळं साहजिक आहे की एखादं काम करून घ्यायचं म्हटल्यानंतर त्याचं टेंडर एखाद्या कंपनीला देणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल की ही तर सरकारी प्रक्रिया आहे, पण जेव्हा तुम्ही ते टेंडर वारंवार एकाच कंपनीला देता, मर्जीतल्या कंपनीला देता आणि एका नामांकित कंपनीला डावलून नियम बाजूला करून दुसऱ्या कंपनीला, आपल्या आवडीच्या कंपनीला देता, तेव्हा त्याच्यामध्ये खूप मोठ्या भ्रष्टाचाराची शक्यता असते. आणि ते मेघा इंजिनिअरिंगच्या बाबतीत झालेलं आहे का, की जेणेकरून सुप्रीम कोर्टाच्या दारामध्ये हे प्रकरण गेलं आणि त्याच्यानंतर MMRDAला स्वतः हे कंत्राट आपण रद्द करतोय हे सांगावं लागलेलं आहे. तुम्ही कल्पना करा की महाराष्ट्रासारख्या एका अत्यंत प्रगत राज्यामध्ये ही वेळ येते की सुप्रीम कोर्टामध्ये याचिका गेल्यानंतर MMRDA तातडीनं सांगते की हो, आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करतोय. खरं तर कुठल्याही गोष्टीचं कॉन्ट्रॅक्ट देताना 2-3 गोष्टींचं भान सरकारनं राखणं आवश्यक असतं. एकतर त्याच्यामध्ये खुली स्पर्धा जी आहे ती नीट झाली पाहिजे, ज्या गोष्टी आहेत त्या पब्लिक समोर ओपनली गेल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला पब्लिक मनी जो आहे, सर्वांचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, त्याचा वापर नीट होईल अशा पद्धतीने हे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं पाहिजे. पण या केसमध्ये L&T सारख्या कंपनीला एकतर त्यांना टेक्निकल दृष्ट्या आम्ही तुम्हाला नाकारतो एवढंच सांगितलं गेलं आणि त्याच्यानंतर L&Tने कितीतरी वेळा विनवणी करून सुद्धा त्यांना त्याचं कारण जे आहे ते नीट देण्यात आलेलं नव्हतं. त्याच्यानंतर मग L&Tनं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि मग हा निर्णय जो आहे तो आलेला आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकं मोठं कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याची बहुधा गेल्या काही वर्षातली ही पहिलीच वेळ असावी. आणि याच्या आधी तुम्ही आठवून बघा की अशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट घाईघाईमध्ये देण्यात किंवा आपल्याच मित्रांना देण्यामध्ये किती घोळ झालेले आहेत. मालवणमधल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उदाहरण आठवून बघा. ही जी गोष्ट घडलेली होती की एका वादळामध्ये अशा पद्धतीनं छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणं, ही गोष्ट सुद्धा चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळंच झालेली होती. आणि तिथं सुद्धा एका चांगल्या नामांकित ब्रँडच्या लोकांना हे कॉन्ट्रॅक्ट देण्याच्या ऐवजी कुणीतरी अगदी ज्युनियर माणूस की ज्याला काहीही अनुभव नाहीये त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं होतं, म्हणून तो गफला झालेला होता. सोबतच थोडंसं रिसर्च करून बघा, तुम्हालाही आठवेल की महाराष्ट्रातल्या ॲम्ब्युलन्स खरेदी घोटाळ्यामध्ये सुद्धा जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते कॉन्ट्रॅक्ट देण्यामध्ये प्रकरण जे आहे ते कोर्टापर्यंत गेलेलं होतं. आणि तिथं सुद्धा हेच होतं की आपल्याच मर्जीतल्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी सगळी धडपड जी आहे ती चालू होती. आणि त्यामुळं जर महाराष्ट्र सरकारच्या या कारभाराचा नीट पंचनामा करायचा असेल तर या सगळ्या कॉन्ट्रॅक्टची खरं तर एकदा कसून चौकशी व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला हे पटतंय का बघा, पण या सगळ्या प्रकरणामध्ये विरोधक सुद्धा कुठेतरी कमी पडतायत. कारण हे जे प्रकरण आहे 14,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं काम आहे आणि त्याच्यामध्ये इतक्या बिनदिक्कतपणे नियम बाजूला सारून जर कॉन्ट्रॅक्ट दिलं जातंय तर विरोधी पक्षांनी याच्या संदर्भात रान उठवायला पाहिजे होतं. पण ही सगळी गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचते ती प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर. तुमच्यापैकी अनेकांना तर हे प्रकरण आत्ता नवीन असेल, कारण या संदर्भातल्या बातम्या काही अपवादात्मकच परिस्थितीमध्ये माध्यमांनी कव्हर केलेल्या आहेत. बऱ्याच माध्यमांनी म्हणजे ज्या पद्धतीने याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाहीये. आणि म्हणून विरोधी पक्षांचं हे काम आहे की ज्या ठिकाणी त्यांना थोडंफार संशयास्पद दिसतंय त्याच्यावरती त्यांनी खरं तर रान उठवायला पाहिजे होतं, पण ते झालेलं नाहीये. आणि जर तुम्ही बघितलं तर मेघा इंजिनिअरिंग आणि नवयुग कन्स्ट्रक्शन ही दोन नावं आहेत की जी वारंवार महाराष्ट्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकल्पांच्या मध्ये दिसत आहेत. कुठलंही मोठं कॉन्ट्रॅक्ट आलं, कुठलंही मोठं काम आलं की या दोघांच्या शिवाय जणू दुसरं कुणी नाहीच, अशा पद्धतीनं ही कॉन्ट्रॅक्ट्स दिली जात आहेत. आणि हे काम जे आहे ते अशा पद्धतीनं आपल्याच मर्जीतल्या लोकांना देणं म्हणजे जनतेच्या पैशांची एक प्रकारे लूट आहे. आता ह्याच्यातला अजून एक अँगल हा पण आहे, त्याच्यावरती खरं तर थोडंसं नीट लक्ष द्यायला पाहिजे की ही जी कॉन्ट्रॅक्ट्स आहेत ही सगळी MSRDकडून देण्यात आलेली आहेत, म्हणजे त्या खात्याचं हे काम आहे.
एकनाथ शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्या कार्यकाळामध्ये ही दोन महत्त्वाची कॉन्ट्रॅक्ट जी आहे ती दिली गेलेली होती. आता जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत त्यावेळी हे सगळं प्रकरण L&Tकडून कोर्टात गेल्यानंतर कोर्टातनं दट्ट्या देऊन हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते रद्द झालेलं आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये काही इंटरनल पॉलिटिक्स आहे का याची पण चर्चा होईल. अर्थात मेघा इंजिनिअरिंग हा काही भाजपचा शत्रू नाही आहे, भाजपचा सगळ्यात मोठा मित्र किंवा त्यांचा देणगीदार हाच मेघा इंजिनिअरिंग आहे. त्यामुळं मेघा इंजिनिअरिंगच्या बाबतीत काही गोष्टी ज्या आहेत त्या भाजपच्या पण लाभाच्या आहेतच, पण तरी देखील या निर्णयाला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या काही अंतर्गत संघर्षाची किनार आहे का याची पण एक चर्चा जी आहे ती पुढच्या काही दिवसामध्ये होईल. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की 3000 कोटी रुपये अधिकचे या एका कामासाठी कुठल्या विश्वासानं तुम्ही दिलेले होते मेघा इंजिनिअरिंगला. आता जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट स्क्रॅप झालेलं आहे तेव्हा नवीन निविदा निघेल आणि नवीन निविदा निघाल्यानंतर ज्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट मिळेल, ज्या अर्थी L&T कोर्टापर्यंत गेलेली होती त्या अर्थी त्यांचा या कामातला रस जो आहे तो अजूनही बाकी असेल आणि L&Tनं वेगवेगळ्या नामांकित गोष्टींचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते याच्या आधी देशात घेतलेलं आहे. सेंट्रल विस्टापासून ते अनेक, म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये त्या दिवशी न्यायमूर्तींनी हाच मुद्दा उपस्थित केलेला होता की ही गोष्ट किती धक्कादायक आहे की ज्या कंपनीला सेंट्रल विस्टासारख्या प्रतिष्ठित कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं त्या कंपनीला तुम्ही स्पर्धेतून बाद करताय. एक लक्षात घ्या की आपण काही केवळ L&Tच्या बाजूनं बोलतोय इथं असं नाहीये. म्हणजे स्पर्धा जर व्हायची असेल तर त्याच्यामध्ये जे इतर लोक आहेत, जे वेगवेगळ्या परिस्थितीतून समोर आलेले आहेत त्यांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. पण जर L&T सारखी कंपनी 3000 कोटी रुपये कमी घेऊन जर हे कॉन्ट्रॅक्ट करायला तयार असेल तर मग त्यांना बाद का केलं गेलं याचं उत्तर जे आहे ते MMRDनं द्यायला पाहिजे. पण ते उत्तर या प्रकरणामध्ये दिलं गेलेलं नव्हतं आणि म्हणून ही सगळी गोष्ट जी आहे ती खूप संशयास्पद आहे. 3000 कोटी रुपयांचे 10% म्हणजे जवळपास 600-700 कोटी रुपये जर आपण एकूण हिशोब बघितला तर इतक्या मोठ्या प्रमाणामधला हा सगळा घोळ जो आहे तो होताना दिसतोय. म्हणजे अशा पद्धतीनं जेव्हा हे प्रकरण कोर्टात गेलं तेव्हा एकतर तुषार मेहता जे सॉलिसिटर जनरल आहेत ते आणि मुकुल रोहतगी यांनी MMRDAच्या वतीनं बाजू मांडली आणि L&Tच्या वतीनं कोण वकील होते तर कपिल सिब्बल, अभिषेक सिंघवी, रणजित कुमार आणि नीरज किशन कौल.
आता स्क्रॅप झाल्यानंतर किंवा हे कॉन्ट्रॅक्ट रद्द झाल्यानंतर पुन्हा एकदा त्याची निविदा निघेल आणि मग हे कॉन्ट्रॅक्ट नेमकं कितीला दिलं जातं हे आपल्या लक्षात येईल. पण मुद्दा सगळ्यात बेसिक हा आहे की आपल्या अवतीभोवती भली मोठं कामं होत आहेत, त्याच्यानंतर प्रगती होते असं सांगितलं जाते, पण अशा कामामध्ये जर केवळ कंत्राटदारांचं भलं होणार असेल आणि एखाद्या कंपनीला फायदा करून देण्यासाठी नियमबाह्य कॉन्ट्रॅक्ट निघत असेल तर त्याच्यातून जनतेच्या पैशाची लुबाडणूक जी आहे ती जोरदारपणे सुरू आहे. आणि जर आपल्या आजूबाजूला कुठं घोटाळे शोधायचे असतील तर ते मग अशा कंत्राट वाटपामध्ये आपल्याला शोधावे लागतील आणि त्या दृष्टीनं ही घडामोड जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. अजून एक मुद्दा खरं तर गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये आहे, तो आहे शक्तिपीठ महामार्गाचा. त्याच्याबद्दल सुद्धा खूप प्रश्न आहेत की ऑलरेडी एक पॅरलल महामार्ग नागपूर ते कोकणात जाणारा तयार होतो आहे आणि तरीसुद्धा या शक्तिपीठ महामार्गाचा आग्रह धरला जातोय. तर हे काम केवळ कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांच्या फायद्यासाठी काढलं गेलेलं आहे का? त्याचा असा परिणाम जो आहे तो काही फार मोठा होणार नाहीये, पण तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या चांगल्या सुपीक जमिनी घेऊन हे काम केलं जातंय का? त्याच्या संदर्भात लोकसत्तासारख्या वर्तमानपत्रानं एक मोठी सिरीज चालवलेली आहे आणि प्रश्न निर्माण केलेले आहेत. त्यामुळं ही अशा पद्धतीनं कंत्राट वाटपाची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये तुमच्या माझ्या पैशाची लुबाडणूक जी आहे ती सरकारी तिजोरीमधून सुरू आहे आणि हे काम जे आहे ते इतक्या उघडपणे, म्हणजे जर कॉन्ट्रॅक्टमधल्या काही नियमांची बाध्यता नसती तर कदाचित या लोकांनी या गोष्टींची कसली फिकीरसुद्धा केली नसती. ज्याला वाटतंय त्याला कॉन्ट्रॅक्ट अशा पद्धतीने दिले गेले असते. पण किमान सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं, L&T होती, त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा छडा लावायचं ठरवलं आणि त्याच्यानंतर कोर्टामध्ये गेल्यानंतर आता MMRDAनं स्वतःहून सांगितलेलं आहे की हे कॉन्ट्रॅक्ट आम्ही रद्द करतोय. ही नामुष्की खरं तर MMRDAवरती अशा पद्धतीने आलेली आहे. आपण आशा करूयात की याच्या पुढे किमान अशा कॉन्ट्रॅक्टमध्ये काही नियम जे आहेत ते पाळले जातील आणि ज्या माध्यमातनं लोकांचा पैसा जो आहे तो सन्मार्गी लागेल. कारण तुम्ही टक्केवारीतला हिशोब करा साधा की अशा पद्धतीनं जर इतक्या मोठ्या रकमेची 3000 कोटी रुपये नेमके जाणार कोणाच्या घशामध्ये होते याचं उत्तर सुद्धा दिलं गेलं पाहिजे. आणि ज्या लोकांनी अशा नियमबाह्य पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट देण्याची घाई केली त्यांची सुद्धा चौकशी जी आहे ती झाली पाहिजे. खूप मोठी घडामोड आहे आणि महाराष्ट्रासारख्या एका अत्यंत प्रगत आणि प्रशासकीय कारभाराच्या बाबतीत देशात नावलौकिक असलेल्या राज्याच्या बाबतीत ही घडामोड घडावी हे खूप खेदजनक आहे.
म्हणजे अगदी आपल्याला लाज वाटावी अशी घटना आहे. राज्याच्या लौकिकाला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि म्हणून याची गंभीरपणे दखल जी आहे ती घेतली गेली पाहिजे. मेघा इंजिनिअरिंगचा इतिहास बघा तुम्ही की या कंपनीला गेल्या काही वर्षामध्ये एका पाठोपाठ एक मोठी कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते दिले गेलेले आहेत. म्हणजे अगदी काश्मीरमधल्या जोजिला टनेलचं काम असेल किंवा इतर अनेक कामं सगळी मेघा इंजिनिअरिंगला दिलेली आहेत. आणि नवयुग कन्स्ट्रक्शन जे उत्तराखंडमध्ये बोगद्यामध्ये काही लोक फसलेले होते ते कामसुद्धा नवयुगला दिलं गेलेलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच कंपनीला अनेक कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ते दिले गेलेले आहेत. त्यामुळं ज्या लोकांचा दर्जा आहे त्यांना नाकारून तुम्ही अशी अव्वाच्या सव्वा किंमत वाढवून कॉन्ट्रॅक्ट का देताय हा प्रश्न जो आहे तो या निमित्तानं चर्चेत येईल. आणि सुप्रीम कोर्टाच्या दट्ट्यानं का होईना पण महाराष्ट्र सरकार आता थोडंसं शहाणं होईल अशी आपण आशा करूयात. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? मेघा इंजिनिअरिंगच्या वरती ही जी मेहरबानी आहे ती नेमकी कशासाठी होत असावी आणि याच्यामध्ये काही इंटरनल पॉलिटिक्स दडलेलं आहे का? तुमची मतं आवर्जून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक जरूर करा. पुन्हा अशा काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्यानंतर आपण याच चॅनलवरती लाईव्ह नक्की भेटत राहू. बरेच लोक कमेंटसुद्धा करतायत, त्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.